गेले 2 महिन्यापूर्वीच SRPFमधून आलेला आरोपी सचिन वसंत सस्ते 2 महिन्यापूर्वी ते मुख्य कार्यालय इथं जॉईन झाले होते आणि ख्रिसमसच्या दृष्टिकोनातून विसापूर किल्ल्याच्या परिसरामध्ये पर्यटकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी संबंधित आरोपीची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती. त्याच परिसरामध्ये असलेल्या खरं तर ह्या कुटुंबाचं, संबंधित कुटुंबाचं तिथं हॉटेल आहे आणि येणाऱ्या पर्यटकांसाठीची व्यवस्था आणि विसावा अशा पद्धतीचं नियोजन त्या कुटुंबाच्या माध्यमातून तिथं केलं गेलं. या कुटुंबामध्ये एक 5 वर्षाची मुलगी आहे, तिचा खरं तर विनयभंग या सचिन सस्तेने केलेला आहे, त्याला कामावरून निलंबित केलेला आहे आणि अरेस्ट देखील केलेला आहे. या कुटुंबाला देखील आपण आर्थिक सहाय्य देतो. यामध्ये पोलिसांनी तातडीने कारवाई केलेली आहे. एकंदरच या दोन्ही घटना पाहता आपल्याला खरं तर अजूनही समाजाची मानसिकता बदलण्यासाठीचा फार मोठा जाणीव जागृतीचा कार्यक्रम जरी आपण घेत असले तर प्रकर्षाने राहून राहून एक गोष्ट मला जाणवते, ती म्हणजे बोपदेव घाटामध्ये घडलेली घटना असेल, न्हावाशेवाची घटना असेल, नवी मुंबईची घटना असेल, या सगळ्या घटनेमध्ये एकंदर आरोपी पाहिले तर हे परराज्यातले आहेत. म्हणून या माध्यमातून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही शासनाला शिफारस देखील केली होती, पण आता मी प्रकर्षाने ही मागणी करेल की आपल्या भागामध्ये आलेला नागरिक, मग तो परराज्यातून असेल, बाहेरून आलेला असेल, त्याची माहिती तातडीने आपल्या जवळच्या संबंधित पोलीस विभागाला कळवा. यामध्ये सोसायटीमध्ये नवीन राहायला आलेली व्यक्ती असेल, ग्रामपंचायत पंचायत समितीच्या भागामध्ये असेल, प्रभागामध्ये असेल, वॉर्डमध्ये असेल, आपल्या परिसरामध्ये कोणत्याही भागामध्ये नवीन व्यक्ती बाहेरून राहायला आलीस तर त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला असली पाहिजे. या सगळ्या घटनांमध्ये या जवळच्या व्यक्तीकडून अत्याचार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. लोणावळ्याची घटना सोडली, पण या घटनेमध्ये ही व्यक्ती ओळखीची होती आणि राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी महाराष्ट्रामध्ये काम करतो. जवळजवळ 70 ते 75% घटना अशा असतात की संबंधित व्यक्ती, जवळचे नातेवाईक या सगळ्यांकडून घटना ज्या घडतात त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून या अनुषंगाने एक जागरूकता असावी की जवळची जरी व्यक्ती असेल तरी अशा पद्धतीचं काही दृष्टीस आल्यास तर तातडीने त्याच्या संदर्भातली माहिती आपण ही पोलीस स्टेशनला द्यावी. आम्ही खेड राजगुरुनगर भागामध्ये त्या मुली दोन्ही ज्या शाळेमध्ये होत्या तिथली सुद्धा माहिती गोळा करतोय. त्या शाळेमध्ये जात होत्या का, रेग्युलर जात होत्या का, नव्हत्या जात, शाळेमध्ये तशा पद्धतीचं प्रशिक्षण होतं का. पण आर्थिक कुटुंबाचा स्तर हा खालवलेला असल्याने त्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था आणि त्या अनुषंगाने खरं तर शाळेत कदाचित त्या रेग्युलर नसतील जात तर ही माहिती त्या पोलीस स्टेशनपर्यंत कळत नसेल. म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने निर्भया पथक, बीट मार्शल, दामिनी पथक या सगळ्यांच्या माध्यमातून शाळेमधली गस्त वाढवण्यासाठी सुद्धा भर देतोय आणि एक सुरक्षिततेचा आत्मविश्वास या भागातील एकंदरच महाराष्ट्रातील महिला भगिनी असतील, युवक युवती असतील, कॉलेजवयीन तरुणी असतील, या सगळ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतोय.